नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर दत्तात्रय तोंडे आपल्यासाठी या नवीन चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे सोप्या पद्धतीने राज्यशास्त्र कसे शिकावे. मित्रांनो, पहिला प्रश्न असतो की राज्यशास्त्र कशासाठी शिकायचे आणि ते का शिकायचे? तर राज्यशास्त्र शिकण्यामुळे आपल्याला जे आजूबाजूला राजकीय व्यवस्था कशा प्रकारचे निर्णय घेते, राजकीय व्यवस्थेमध्ये काय चाललंय, आपल्या देशात राजकीय घडामोडी काय सुरू आहेत, या सर्व गोष्टीचे ज्ञान या राज्यशास्त्रामधून समजते. राज्यशास्त्र हा विषय माध्यमिक स्तरावर नागरिकशास्त्राच्या स्वरूपात आहे. त्यानंतर 11वी 12वीसाठी सुद्धा राज्यशास्त्र हा कलाशाखेच्या माध्यमातून आहे. त्यानंतर बॅचलर ऑफ आर्ट्सला सुद्धा हा विषय अगदी महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर मास्टर एज्युकेशन म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आणखीन जर राज्यशास्त्राचा उपयोग जर चांगल्या पद्धतीने कोठे होत असेल तर तो आहे करिअरमध्ये. आता करिअरच्या संधी कुठल्या कुठल्या आहेत बरं राज्यशास्त्रात? तर पहिली गोष्ट, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही राज्यशास्त्राचा जर अभ्यास असेल तर त्यामध्ये जे येणारे प्रश्न आहेत ते चांगल्या प्रकारे सोडवू शकतात. स्पर्धा परीक्षा मग कुठलीही असो, त्याच्यामध्ये TCS असो किंवा मग त्यामध्ये MPSC असो, त्यामध्ये UPSC असो किंवा SSC असो, या सर्व परीक्षेच्या माध्यमात तुम्हाला किमान 10 ते 20 मार्काचं राज्यशास्त्र असतेच. काही परीक्षामध्ये 3-4 मार्काला प्रश्न विचारले जातात, म्हणून स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा हा विषय अतिशय उपयुक्त आहे. त्याबरोबरच ज्या लोकांचे राज्यशास्त्र किंवा राजकीय व्यवस्थेविषयी ज्ञान चांगले आहे ते चांगला निवेदक बनू शकतात. वेगवेगळ्या प्रसारमाध्यमात काम करून चांगल्या प्रकारचं निवेदनाचं काम ते करू शकतात. ही एक चांगली संधी आहे. त्याबरोबरच डिप्लोमॅसी म्हणजे तुम्ही राजनयिक म्हणून काम करू शकता. जसं की परराष्ट्र व्यवहारात असेल, इतर देशाचे संबंध चांगले कसे होतील यासाठी जे काम करायचं असेल त्यासाठी राज्यशास्त्राचा उपयोग होऊ शकतो. राज्यशास्त्र विषय अतिशय सुंदर आणि अगदी सोपा आहे, परंतु त्या सोप्या पद्धतीने सध्याच्या परिस्थितीत लोकांकडून शिकवला जात नाही. पण जर तुम्ही राज्यशास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि सोप्या सोप्या संकल्पना जर समजून घेण्याचा प्रयत्न केला तर हा विषयाचे मुख्य भाग हे 5 प्रकारात विभागले गेलेले आहेत.
त्या 5 प्रकारामध्ये मूळ विषयामध्ये राजकीय सिद्धांत, राजकीय विचार आणि विचारप्रणाली हा एक भाग समजला जातो. दुसरा भाग भारतीय शासन आणि राजकारण आणि राजकीय व्यवस्था हा एक भाग समजला जातो. तिसरा भाग लोकप्रशासन हा राज्यशास्त्राचाच एक भाग असल्यामुळे लोकप्रशासन हा एक राज्यशास्त्राचा भाग समजला जातो. चौथा भाग जसं की आपलीच म्हणजे भारतीय राजकीय व्यवस्था कशी आहे, त्याबरोबरच जगातील ज्या इतर राष्ट्र आहेत त्यामध्ये विकसित असो, अविकसित असो, विकसनशील असो, या राष्ट्राची राजकीय व्यवस्था कशा प्रकारची आहे याचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी तुलनात्मक राज्यशास्त्र हा एक राज्यशास्त्राचा भाग आहे. आणि पाचवा भाग जो आहे की आपण आपला देश, आपल्या देशाचे इतर जे शेजारी देश आहेत किंवा जे युरोपियन देश आहेत किंवा जगातील जे इतर देश आहेत त्याबरोबर आपले संबंध कसे असावेत, परराष्ट्र धोरण कसे असावे याकरिता आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास केला जातो, तो एक राज्यशास्त्राचा भाग आहे. म्हणजे अशा प्रकारचे 1, 2, 3, 4, 5 जे भाग आहेत ते जर आपण काळजीपूर्वक शिकले तर नक्कीच आपल्याला राज्यशास्त्र पूर्णपणे समजेल आणि देश आणि विश्व पातळीवरील ज्याही व्यवस्था आहेत त्या चांगल्या प्रकारे तुम्ही समजून घेऊ शकतात. ही व्यवस्था समजल्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीची कल्पना येते. सत्ता म्हणजे काय, अधिकार म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, समता म्हणजे काय, लोकशाही म्हणजे काय किंवा समाजवाद म्हणजे काय, साम्यवाद म्हणजे काय, भांडवलशाही म्हणजे काय, अशा अनेक ज्या संकल्पना असतात त्या आपल्या आजूबाजूला किंवा आपण प्रसारमाध्यमातून ऐकत असतो, पण त्याला समजून घेण्यासाठी राज्यशास्त्र हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही 11वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन लेवल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनला शिकत असतात त्यावेळेस येणाऱ्या ज्या कन्सेप्ट आहेत ते बऱ्याच वेळेस बऱ्याच मुलांच्या ह्या त्यांना समजत नाहीत किंवा त्या क्लिअर होत नाहीत. अशा वेळेस जर या माध्यमातून जर तुम्ही समजून घेतले तर नक्कीच तुम्हाला राज्यशास्त्र हा विषय चांगल्या पद्धतीने समजेल. आणि त्याच्यातला अतिशय जो महत्त्वाचा भाग आहे, जो अगदी स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयोगी होतो, तो म्हणजे भारतीय राजकीय व्यवस्था, संविधान आणि त्यामधल्या प्रोसेस. यामध्ये जर तुम्ही समजून घेतलं तर भारतीय राजकीय व्यवस्था कशी आहे, संविधानानं कुठल्या मर्यादा घातल्या आहेत, व्यक्तीला कुठले अधिकार दिले आहेत, व्यक्तीला कोणती कर्तव्य करावी लागतात, मतदान कशा प्रकारे चालते, मतदानाची प्रक्रियेमध्ये काय काय गोष्टी केल्या जातात, पक्षीय प्रक्रिया कशा प्रकारे काम करते, दबाव गट कशा प्रकारे काम करतात, शून्य आवर्स काय असतो, विधिमंडळ काय असते, संसद काय असते, राष्ट्रपतीचे काय अधिकार आहेत, या सर्व ज्या गोष्टी भारतीय राजकीय व्यवस्थेमधल्या या तुम्हाला विविध परीक्षेच्या माध्यमातून जे प्रश्न विचारले जातात त्यांची उत्तरे शोधण्यासाठी हा जो भाग आहे हा उपयोगी पडणार आहे. म्हणून आपण छोट्या छोट्या कन्सेप्ट घेऊन आणि याचा छोटा छोटा भाग घेऊन पुढील काही जे व्हिडिओ बनवणार आहेत ते अगदी सोपे आणि साधे आणि सरळ असणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला हे चॅनल आवडलं, तुम्हाला यामधून जर काही शिकायची इच्छा असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. येथे आपण आज येथे थांबू. धन्यवाद, नमस्कार.